सर्वांना नमस्कार. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवी याबाबतची अधिसूचना निघालेली असून यामध्ये परीक्षाचे वेळापत्रक, मार्गदर्शक सूचना याबाबत आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची ही अधिसूचना असून इयत्ता पाचवीसाठी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व आठवीसाठी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा या दोन परीक्षेसंदर्भात ही अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली असून माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं हे पत्र असून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विमुक्त जाती व भटक्या जमाती विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, शासकीय विद्यानिकेतन प्रवे प्रवेश परीक्षा इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांची दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी परीक्षा आयोजित करण्याबाबतची अधिसूचना दिलेली असून या परीक्षेस प्रविष्ट होण्यासाठी अधिसूचनेत नमूद केलेल्या अटी पूर्ण करणाऱ्या आणि परीक्षेस प्रविष्ट होण्यास इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र आपल्याला ऑनलाईन भरायचे आहेत. या परीक्षेचं वेळापत्रक दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते साडेबारा या वेळामध्ये मराठी आणि गणित विषयाचा दीडशे मार्कांचा पहिला पेपर असणार आहे, तर दुपारी दोन ते साडेतीन या वेळामध्ये इंग्रजी व बुद्धिमत्ता या विषयाचा दीडशे गुणांचा पेपर असणार आहे. याच पद्धतीनं इयत्ता आठवीचे सुद्धा वेळापत्रक अशाच पद्धतीचं असणार आहे. ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याबाबतचे वेळापत्रक नियमित शुल्कासह सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नियमित शुल्कासह आपल्याला आवेदनपत्र भरायचे आहेत, तर एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीत विलंब शुल्कासह आणि तिथून पुढे आपल्याला अतिविलंब शुल्कासह, अतिविशेष विलंब शुल्कासह आपल्याला एकतीस डिसेंबरपर्यंत फॉर्म भरू शकतो. परीक्षेचे स्वरूप इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या दोन्ही प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्न हे वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी असतील. प्रत्येक परी पेपरसाठी ए बी सी डी संचाच्या प्रश्नपत्रिका देण्यात येतील. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीसाठी उत्तराच्या चार पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असेल तर इयत्ता आठवीच्या प पेपरमध्ये किमान वीस टक्के प्रश्नाच्या बाबतीत उत्तराच्या चार पर्यायापैकी दोन पर्याय अचूक असतील, हे दोन्ही पर्याय नोंदवणे बंधनकारक आहेत. यानंतर आहे शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्रता. विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी शासनमान्य शासकीय अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्यित शाळेत इयत्ता पाचवी किंवा इयत्ता आठवीमध्ये शिकत असावा. वयोमर्यादा. या परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्याचे वय हे दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी खालील दर्शवलेल्या तक्त्यामधील वयापेक्षा जास्त नसावे. इयत्ता पाचवीसाठी सर्व संवर्गातील विद्यार्थी अकरा वर्ष तर दिव्यांग विद्यार्थी पंधरा वर्ष, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच आठवीसाठी चौदा वर्ष आणि दिव्यांग विद्यार्थ्यांचं अठरा वर्ष अशा प्रकारची वयोमर्यादा आहे.
यानंतर आपण परीक्षा शुल्क पाहूया. इयत्ता पाचवीतील बिगर मागास विद्यार्थ्यासाठी दोनशे रुपये तर बिग मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी एकशे पंचवीस रुपये शुल्क आहे. तर इयत्ता आठवीसाठी बिगर मागास विद्यार्थ्यासाठी दोनशे रुपये तर मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी एकशे पंचवीस रुपये फी आहे. ऑनलाईन आवेदनपत्रे दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसपासून भरण्यास सुरुवात झालेली आहे. ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्याबाबतचे निकष. ग्रामपंचायतीच्या नियंत्रणाखाली जी गावे आहेत त्या गावातील विद्यार्थ्यांना आपण ग्रामीण नोंदवायचं आहे. तर नगरपंचायत, नगरपरिषद, नगरपालिका, महानगरपालिकाच्या क्षेत्रातील जो विद्यार्थी आहे तो शहरी विद्यार्थी म्हणून नोंद करायचा आहे. शुल्क भरण्याची पद्धत. शाळासाठी सूचना. शाळांनी सर्व विद्यार्थ्याचे एकूण होणारे शुल्क ऑनलाईन पेमेंट या पर्यायाची निवड करून इयत्तानिहाय इयत्ता पाचवी व आठवीसाठी स्वतंत्रपणे शक्यतो एकाच वेळी भरायचे आहेत. फॉर्म भरण्यासाठी किंवा भरल्यानंतरच्या महत्त्वाच्या सूचना. विद्यार्थ्याची ऑनलाईन आवेदनपत्राची प्रिंट परीक्षा परिषदेकडे पाठवण्याची आवश्यकता नाही. परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्याची यादी, ऑनलाईन प्रिंट, आवश्यक कागदपत्रे, शुल्क भरलेल्या पेमेंटची रिसीट इत्यादी कागदपत्रे शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या दप्तरी जतन करून ठेवायचे आहेत. ऑनलाईन आवेदनपत्रासाठी विद्यार्थ्याचा फोटो आणि त्याची स्वाक्षरी एकत्रितरित्या स्कॅन करून अपलोड करायचा. विदर्भातील अकरा जिल्ह्यातील पालकांचे वार्षिक उत्पन्न हे जर एक लाखापेक्षा कमी असेल तर त्याबाबतचा उत्पन्नाचा दाखला आपल्याला सक्षम अधिकाऱ्याचा हवा आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याचे पालक एक लाखापेक्षा कमी उत्प वार्षिक उत्पन्न असणारे भूमिहीन शेतमजूर असतील तर यासाठी सुद्धा उत्पन्नाचा दाखला आपल्याला सक्षम अधिकाऱ्याचा अनिवार्य आहे. ऑनलाईन आवेदनपत्रे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावरूनच आपल्याला भरायचे आहेत. त्यासाठी संकेतस्थळ वर दिसत स्क्रीनवर दिसत आहेत. विद्यार्थ्याचे आवेदन पत्र भरण्यासाठी आधार कार्ड क्रमांक किंवा आधार एनरोलमेंट क्रमांक अनिवार्य आहे, परंतु बँक खाते क्रमांक अनिवार्य नाही. मात्र विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाल्यास त्याचे बँक खाते काढून त्याची माहिती ऑनलाईन शिष्यवृत्ती प्रणालीमध्ये भरण्याची जबाबदारी ही शाळा मुख्याध्यापकाची राहील. शिष्यवृत्ती परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरताना अनिवार्य बाबी कागदपत्रे खालीलप्रमाणे. विद्यार्थ्याचा फोटोसह स्वाक्षरीची एकत्रित स्कॅन कॉपी ती जे पी जे किंवा पी एन जी या फॉर्मॅटमध्ये शंभर के बी के बीपेक्षा जास्त नसावी. आपल्याला फोटो आणि त्याची स्वाक्षरी पुढीलप्रमाणे पाहिजे. दोन, विदर्भातील अकरा जिल्ह्यातील पालकांचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी असल्यास सक्षम अधिकाऱ्याचे उत्पन्नाचा दाखला आपल्याला हवा आहे. तीन, विद्यार्थ्याचे पालक एक हजारपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणारे भूमिहीन शेतमजूर असल्यास भूमिहीन शेतमजूर व एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या असल्याबाबतचं सक्षम अधिकारी यांचा उत्पन्नाचा दाखला आणि संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाचा फोटोसह स्वाक्षरीची एकत्रित स्कॅन कॉपी अशा प्रकारचे आपल्याला चार कागदपत्र ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपल्याला लागणार आहेत.
विद्यार्थ्याच्या आधार कार्ड क्रमांक व बँक खाते क्रमांकासंदर्भात ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्याच्या आधार कार्डशी संलग्न असलेले विद्यार्थी किंवा विद्यार्थ्याचे आई वडील किंवा पालक यांच्या सोबतचे संयुक्त बँक खात्याची माहिती उपलब्ध असल्यास नमूद करावा. सदर बाब अनिवार्य नसल्याने बँक खात्याच्या तपशिलाबाबतचे विद्यार्थी किंवा पालकावर सक्ती करण्यात येऊ नये. केवळ सदर माहिती उपलब्ध नाही म्हणून विद्यार्थी शिष्यवृत्ती फॉर्म किंवा परीक्षेपासून वंचित राहणार नाही याची काळजी मुख्याध्यापकांनी घ्यायची आहे. विद्यार्थ्याचा आधार क्रमांक किंवा आधार एनरोलमेंट क्रमांक भरणे अनिवार्य असल्याने यापैकी कोणतीही एक माहिती अचूकपणे भरायची आहे. अशा प्रकारे इयत्ता पाचवी आणि आठवीचे शिष्यवृत्ती फॉर्म कसे भरावे त्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना काय आहेत ते आपण पाहिलेले आहेत. नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.